तर बाबानो, दोन्ही पण गाड्या भरून झालत्या बघा. मग का ऑफिसमध्ये आलो, बिल तीन घेऊन जाऊया म्हटलं पटापट. ऑफिसमध्ये आलो, दोन्ही गाड्यांचं बिल घेतले. रातभर हे रांडची दोघं जण गाड्या नाचवत वाकडे तिकडे खड्ड्यात आपटत बिपटत गाड्या पळवायला लागले. सकाळी आई टिकली की सप्प इथं लायनिंगच तुटलं. आई घातली भारत मला यांच्या. हा वाक खाली वाक, वड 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 वड, हागलास हागलास का रांडाची हागलास वड. हे तुम्ही बघू शकता, लायनिंगच नाही इथं, रिबीटच राहिले नुसतं. असू दे घ्या, लई टेन्शन घ्यायचं नाही म्हटलं. कंपनीचं लायनिंग होतं, तीन वर्ष झालं. ड्रमच्या पण आईला पाक घोडा लागला, सगळा वाट लागली, सगळी पनवती लागली आईची गांड. मग काय तिथनं जोधपूर पास करून आल्यानंतर ना भारत मला हवेला इथं आंघोळ करायला थांबलो होतो. तिथं गाडीवर जरा पाणी बिणी मारलं, मस्तपैकी आंघोळ केलो. मी काय तिथं आंघोळ करताना दात घासत नाही तिथल्या हौद्यातल्या पाण्यानं, म्हणून इकडे वॉश बेसिनला आलो आणि नंतर आंघोळ करून दात घास दात घासून फ्रेश झाल्यानंतर ना पहिला बेर घेतली, कारण गरमी लय वालती. मग काय गाडीत जेवण बनवलेलं बघा, मस्तपैकी शेवभाजी आणि भात बनवलेला, रोट्या हॉटेलमधनं मागवल्या होत्या. मस्तपैकी जेवलो आणि दणका दिला. मग काय सकाळी सात वाजता गुंड्यानं बरोबर बैलाला दणका दिला. सगळे गाडीचं सगळी चेपाचिपी झाली, सगळी गाडीचं नुकसान झालेलं आहे आपल्या बरंच. माझा तर पूर्ण मूड ऑफ झालता सकाळ सकाळीच. हे तुम्ही बघू शकता सगळं पूर्ण सगळं मडग्याट बुडग्याट सगळं वाकवलेलं आहे. आणि ब्रेक दाबल्या दाबल्या मागणं टँकरवाला येऊन चढला होता. आई शपथ सांगतो, नशीब असलं वाचलो की नाही आम्ही. थोडक्यात टँकरवाल्याला पण काय नुकसान झालं नाही ना आम्हाला पण काय नुकसान झालं नाही, किरकोळ झाले. पण आता गेल्यानंतर गुंड्यावर मालक कांदा काढून चढणार आहे. हे तुम्ही बघू शकता मागं किती नुकसान झाले, सगळे गार्ड बिर्ड सगळे आत गेले. रांडेच्याला हजार वेळा सांगत असतोय, अजून अनुभव नाही बाळ, तू बारका आहेस, अजून अनुभव नाही, हळू चालव गाडी. लवड्याला काय शेटाची अक्कल नाही, फाटा नाही काय. हरमिंदर भाई गाठ पडलेला बघा. पहिला त्या हॉर्नच्या पायपा पण काढून घेऊया म्हटलं, नाहीतर ह्याचा आणि शॉट लागायला नको वेगळा. ज्या आईची गाड मागच्या वेळी पण शॉट लागलेला, त्यामुळे पहिला हॉर्नाच्या पायपा काढून ठेवलो. आणि हे पंजाबमधला हरमिंदर भाई आहेत, ह्याने आपल्याला कामाला बरोबर आले. तिथं आपले फॉलोअर्स आहेत, त्यांनी एमसील दिलं गाडीला पाईप फुटल्यामुळं. मग काय तिथनं वर त्यांनी कांदा भरून आले तिथं नाशिकमधनं दोन तीन पिशव्या कांदा काढून दिले. आणि भावाचं मनापासून आभार आहे म्हणलं भाई. आता मोडच्या आईला सगळा घोडा लागलेला आहे, त्यामुळे इथून पुढे ब्लॉग बघत राहतो. लाईक शेअर.